दापोली बसस्थानक परिसरातील कचऱ्याची समस्या ही दिवसेंदिवस वाढू लागली आहे. दापोली बसस्थानक परिसर आणि शौचालयाच्या अवतीभोवती असंख्य ठिकाणी कचरा पसरलेला पाहायला मिळतोय आणि यामुळं प्रवासी आणि स्थानिक नागरिक त्रस्त झाले आहेत. याबाबतीत संबंधित प्रशासनाचं दुर्लक्ष असल्याचं सामाजिक कार्यकर्ते प्रदीप गमरे यांनी म्हटलेलं आहे.
हॅलो, नमस्कार. मी प्रदीप गमरे, दापोली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा शहर समन्वयक. आज मी ह्या इथं दापोली डेपोत आले असताना इथल्या दापोली दापोलीला एक इतिहास आहे, एक पर्यटन स्थळ आहे. बाहेरच्या अं, राज्यातले, देशातले, जिल्ह्यातले लोक इथं दापोलीत येतात आणि या डेपोची दुरावस्था बघा की इथल्या कॉन्ट्रॅक्टरनी कामं करून हा कचऱ्याचा ढीग, ही डबर समोर अं, अं, श्री गुरुदेव दत्त मंदिराच्या समोरच वाळूचा ढीग तसाच आहे आणि अशी ह्या डेपोची दुरावस्था. इथल्या संबंधित अधिकाऱ्यांना वेळोवेळी सांगूनसुद्धा ते इकडे दुर्लक्ष करतात. तरी त्वरित इथला हा कचरा, ही डबर, समोरची वाळू, जे संबंधित जो कोण कॉन्ट्रॅक्टर आहे, ज्यांनी कामं केलं ते त्यांनी ती साफ करून हा डेपो हा स्वच्छ आणि सुंदर, इथं येणारे पर्यटक हे खास दापोलीत येतात, ते तिथे निसर्ग सौंदर्य हे बघण्यासाठी येतात आणि तिथंही अशी दुरावस्था बघतोय आपण.
स्थानिक नागरिकांनी देखील ह्या समस्येवरती तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. त्यामुळे लवकरात लवकर परिसर स्वच्छ होण्याची गरज सध्या दापोली स्थानकाला आहे. सलीम रकांगे, Kokan katta news, Dapoli.